ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा निवडणूक कामकाजाच्या प्रत्येक टप्प्यावर सूक्ष्म नियोजन करा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल एडगे सर्व सहायक निवडणूक निर्णय अधिकारी आढावा बैठकीत सूचना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व सहभागी यंत्रणा कार्यान्वित करून प्रत्येक टप्प्यावर सूक्ष्म नियोजन करा अशा सूचना जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल एडगे यांनी दिल्या नामनिर्देशन शुक्रवार दिनांक बारा एप्रिल पासून दाखल होत असून या अनुषंगाने सर्व यंत्रणा त्या ठिकाणी सुरू होणं आवश्यक आहे सहभागी सर्व निवडणूक अधिकारी कर्मचारी हे कामकाजाबाबत सुसज्ज असल्याची खात्री करून त्यांना सचेत करा असे सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मनुष्यबळ पुरवण्यात आलं असून आवश्यक भौतिक सुविधा पुरवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे मतदान केंद्र निहाय आवश्यक किमान सोयी सुविधा तसेच ईव्हीएमबाबत सुरक्षा निवडणूक साहित्य आदीबाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सादरीकरण केलं मतदानाच्या प्रत्येक टप्प्यावर करावयाची कामे याबाबत त्यांनी माहिती दिली यावेळी हातकलंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे अधिकारी निवडणूक समाधान शेंडगे सर्व जिल्हास्तरीय नोडल अधिकारी व सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते निवडणूक कर्मचाऱ्यांचे दुसरे रॅन्डमायझेशन वीस एप्रिलला तर दुसरे प्रशिक्षण सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे यावेळीच्या मतदाना अगोदर सर्व मतदारांना निवडणूक विभागाकडून मतदान स्लिप वाटप करण्यात येणार आहे दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या मतदारांना घरपोच मतदान सुविधा सुरू करण्यात आली आहे त्यामुळे अतिरिक्त मनुष्यबळ नेमण्यात येणार आहे या अनुशंगित आवश्यक साहित्य दळणवळणाच्या सुविधा वेळेत देण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या मागील निवडणुकी जिल्ह्यातील तीनशे सत्याऐंशी मतदान केंद्रावर सरासरीपेक्षा कमी मतदान झालेल्या ठिकाणी स्वीप अंतर्गत कार्यक्रम घेऊन तेथील मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी योजना आखा तसेच मागील मतदान टक्केवारीमध्ये कोणत्याही मतदान केंद्रावर घट्ट होता कामा नये याबाबत जिल्हा अधिकारी यांनी उपस्थितांना सूचना केल्या मतदान केंद्र ठिकाणी व नियुक्त निवडणूक कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा पुरवा सध्या उन्हाळा तीव्र असून दुपारचे तापमान वाढत आहे याचा परिणाम मतदान केंद्र ठिकाणी असलेल्या मतदारांवर व सर्व नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांवर होऊ नये म्हणून सर्व प्रशिक्षण ठिकाणी निवारा पिण्याच्या पाण्याची सुविधा आवश्यक आरोग्य सुविधा पुरवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या व वेगवेगळ्या फिरत्या पथकांसाठी आवश्यकता पडल्यास रुग्णवाहिका व स्थानिक रुग्णालयात आवश्यक सुविधा असल्याची खात्री करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी या बैठकीत दिले